हाय सगळ्यांना, तर हाय सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो आता संध्याकाळ होत आली, तर तुम्हाला आज नवीन नवीन लय काय पण दावायचं, लय दावायचं, काय काय आणलंय आम्ही, शॉपिंग केली या, तर सगळं दावायचं तुम्हाला. तर दावायच्या आधी म्हणलं एक व्हिडिओ तर बनताय आणि एक व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे, तुम्हाला धावणं पण गरजेचं आहे. चला तर म्हणलं आम्ही काय काय शॉपिंग केली, कशी कशी की झाली, आपलं सामान कसं कसं लावलं आहे, सगळं व्यवस्थित तुम्हाला दावा म्हणलं. तर चला बघा आणि सांगा. अशा तऱ्हेने जैसे थे आपला सोफा सेट त्याच्या जागेवरती आला, मस्तपैकी आला. आणि इकडं आता हे इथं एक रूम आहे आतमध्ये, तर ह्या रूममध्ये आता तुम्हाला दावायचं आहे काय चाललंय. ओ my God मित्रांनो, काय आहे, काय आहे, बघा, काय असं इथं बघा, बघा बरं काय आहे इथं, सगळं चकाकीत, सगळं POPच्या लाईटीन बिटीन. आणि इथं काय आहे, अश्विनीला मित्रांनो दिवाण आणला काल, म्हणजे सकाळी दिवाण आला मस्तपैकी. काय व्हिडिओ काढायला जमलं नाही कारण लाईटीचा प्रॉब्लेम होता, लाईटीला नेटवर्क नव्हतं. तर अश्विनीला दिवाण आणला. कपाट लाव 2 मिनटं धावतो तुझं, तुझ्या साड्या धावतो, बांगड्या धावतो, सगळं धावतो.
एक मिनिट.
अगं तू कपाट लाव. तर अश्विनीला कपाट कसं आणलंय आणि कसं लावलंय तिचं ते.
नका दाखवू का? थांबा.
हा, आम्ही थांबलोय, आम्ही नाही कुठे जात, आम्हाला सवय कुठे जायची. तर असं छानपैकी अश्विनीचं घर सजवलंय मस्तपैकी अश्विनीने.
माझं.
हा, अश्विनी खुश.
माझं.
असं असं जिथले तिथं लावलंय आणि छानपैकी तुम्हाला कपाट दावायचंय, पण कसं कसं दावावं म्हणलं, दाव का कसं बी दाव का.
कसं बी दावा. हा.
आता शिक म्हणजे कसं एक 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 एक. आणि हे अश्विनीला एक सुंदर असं छान कपाट आणलं. कसं आहे?
मस्त.
आ तर एक कपाट नाही आणलं, आणखी आणलंय भरपूर, आणखी एक आणलंय.
मस्त. अजून एक आणलंय, पण ही जरा मस्त आणलं असं,
हे ग्लॉस आणलंय,
जे घरी बनवायचं ते बनवूनच रेडीमेड आपलं
आणलं. कवा व्हायचं आणि काय, आलता झालता लोणच्याचा पैसा, मग कुठं संपवायचा, तर बुका म्हणले इथं संपवायचा.
नाही. कपडे ठेवायला होतं का काय? काय करायचं, किती भारी भारी माझ्या साड्या होत्या.
अहो कपडे लय होती पण सगळी बोचके म्हणजे होते नाही आहेत, पण कसं बोचक्यात भरलेले आहेत.
ते तुमचं नका दाखवू,
आता तुम्हाला हे माझा कप्पा होतो कसं, शेवटी माझी इज्जतच नाही मित्रांनो, हो का.
ते तुम्ही नीट ठेवलं नाही,
नाही नाही, शेवटी माझी मी कुणी नीट ठेवलं नाही.
आम्हीच ठेवलंय घड्याळ घालून, तुम्ही हात तरी लावला का?
बरं बरं, आमच्या चिवीने ठेवले, तर ही माझी इज्जत नाही. हो का, इथं माझा बेल्ट अडकावला, इथं माझे कपडे, माझं गॉगल हे कुठे ठेवलं अनुष्का?
तुम्हीच म्हणला.
गॉगल हे नाही होय ठेवलं, वॉच गॉगल ठीक आहे जाऊन दे. हो का, माझ्या कप्प्यामध्ये तर कब्जा खालनं चालू केलं ठेवायला
तुमची काय एवढी कपडे नाही तर
नाहीत का. आणि हे असा छानपैकी आरसा, मेकअपचा आरसा.
मेकअपचा आरसा.
आता ह्या मेकअपच्या आरशामध्ये काय आहे तुम्हाला काय दाव. आता इथं काहीतरी आहे, इथं रूम फ्रेशनर आहे, इथं पर्स आहे, इथं शॉपिंग केलेली मस्तपैकी. पर्स 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 पर्स अश्विनीची शॉपिंग मस्तपैकी छान. इकडं खाली ती ड्रावर उघडून दाव.
त्यात नाही नसन काय.
हा नाही नाही नाही, तुम्हाला धावतो की अश्विनीने हे कप्पा लावला.
चाललंय भरायचं आमचं.
ह्याच्यात अश्विनीचं हे आपलं लोणच्याच्या वह्या भरलेल्या. इथं पण अश्विनीने डिरेस भरलं.
ड्रेस आहे इथं.
नाही मोडत, अयो मीच घेतलंय.
हो.
आता इकडं तुम्हाला धावतो दुसरं साड्या धावतो अश्विनीच्या. इतक्या दिवस म्हणायचे साड्या नाहीत साड्या नाहीत, आणि ही एक साडी नाही, प्रत्येक ह्याच्यात डबल साडी हो का, एकात एक दोन साड्या, प्रत्येक ह्याच्यात दोन साड्या. निस्ती म्हणायचं मला साडी नाही, मला साडी नाही, मला साडी नाही, साडी नाही.
असं
आज मित्रांनो साडी ठेवायला जागा नाही.
खाली पण
हा तुम्हाला धावतो की हो का ही साडी आहे. पुन्हा हो का हे तर कसं भरलंय हो का, बांगड्यान बिंगड्यान मुंगड्यान भारी भारी साड्या येतं. आणि इकडं चोर कप्पा तिचं पैसे बिशे
सगळं दाखवा तुम्ही.
हे तिचं पैसे बिशे तिथे दोघं लोणच्याचं पैसे कुणी डल्ला मारायचं चमायला. मी आता सांगितलं कसं व्हायचं. बरं असं द्या, ज्याला पण डल्ला मारायचा त्याने हो का सांगतो ही यायचं साड्या मागं दाबायच्या, तिकडं कप्पा असा सारायचा.
गप्प बसता का?
हा हो का ह्याला चावी या आयला चोराला सोपं आहे असं द्या. तर ज्याला पण चोरी करायची त्यांनी करा. हो का इथं चाव्या ठेवतो हो का साड्या अश्विनीच्या साड्या इकडं खाली साड्या असं द्या.
साडीला जागाच पडली नाही तरी. तुम्हाला काय पडले?
हा मस्तपैकी अश्विनीचं. आणि ही बॅग पण टाच भरली आहे, म्हणजे एवढ्या साड्या आहेत. तर अशा तऱ्हेने अश्विनीची शॉपिंग मस्तपैकी अशी छान झाली. ते धावतो की तुमची पण हे असं मस्तपैकी कपाट आणलं अश्विनीला, एक छान असं रूम बनवले. अश्विनीचं स्वप्न होतं. आणखी ह्या रूमचं लय काम राहिले, म्हणजे सजवायची राहिली या ही रूम, म्हणजे इतकी नटवायची ना मस्त की छानपैकी आहे ना अश्विनी. म्हणजे आणि कसं ते गोदड्या बिदड्या वगैरे सगळं, आणि मुलींची रूम
बनवायचे ते म्हणले की देतो बनवून, ते कोपऱ्यातले कप्पे बनवायचे.
हां
म्हणजे आम्ही माप वगैरे घेऊन गेलो होतो कपाट आम्हाला बनवाय टाकायचं.
आता आमच्याकडे फर्निचरचं मटेरियल आहे, कप्पा आहेत, ड्रावर आहेत, मग त्याच्यामधून वरची रूमचं आणि हिथलं राहिलेलं सगळं मस्तपैकी होणार. तर अशा तऱ्हेने अश्विनीची ही रूम
सकाळ तेच काम गेले, सगळे कपडे काढून व्यवस्थित ठेवले.
छानपैकी. आणि हिकडल्या साईडला काय आहे, एक चिव धाव, एक चिव धाव. इकडं काय आहे, तात्पुरतं हे चिवसाठी नानूसाठी ही पण आणले कपाट मस्तपैकी, एक डेलीसाठी आणले, जे ह्याच्यावरती सामान कसं पडत होतं कसं राहत होतं, म्हणून डेली यूजसाठी आणखी एक कपाट आणलं हो का.
डेलीच्या कपड्यासाठी. उघड उघड ते पण उघड ना.
हे तर एक चिवचा कप्पा की लगे अनुचा कप्पा की लगे दोघीचा कप्पा की लगे दोघीचा कप्पा, असे कपडे टाकलेत. आता हँगर वगैरे नाही तर आणायच्यात हँगर वगैरे. आणि ह्या इथं असं दोघी जणी तपलं सामान लावलं. ह्या चोर कप्प्यात काय ठेवले हुयू तिजोरीमध्ये.
हो, असं दे असतात मुलींची कवा वस्तू त्यांच्या नीट राहिल्या नाहीत आजपर्यंत. एवढे समाटोच, एवढे बांगले बांगड्या, एवढे कानातली मागा मागायची, एवढे ड्रेस मागा मागायचं, कपडे पोरींची, पण कवा त्यांचं व्यवस्थित राहिलं नाही म्हणून
आणलं हे पण.
एक मुलींसाठी पण एक कपाट आणलं छानपैकी. म्हणजे हे आम्हाला डेली यूजसाठी आणलं आहे ना. हे कसं रोजची रोजचे कपडे ठेवायसाठी हे ते एक बनवायचं आपल्याला कपाट स्पेशल.
रोजचे कपडे ठेवायचे. इथं आपल्याला बनवायचंय कपाट एक. फर्निचर मध्ये ड्रावर आहे इथं, ते बनवायचंय तिथे एक.
हां. आणि वरती आणखी ह्याच्यामध्ये काय ठेवलं, ह्याच्यामध्ये आपलं चिकट टेप, कुरिअरचं चिकट टेप वगैरे सगळं सेटिंग.
आणि हे ह्याच्यात हे केलं कुरिअरच लागतंय,
पुन्हा इकडं काय केलं, इकडं माझं सेटिंग म्हणजे इकडं माझ्या लाईटी, घराच्या लाईटी, ग्राइंडर, पुन्हा इथं प्लंबिंगचं सामान, नट बोल्ट वगैरे इथं.
लाईटीच.
पुन्हा इथं पुन्हा आणखी आणखी तुम्हाला धावतो बघा, उघडतं की ह्याच्यामध्ये पुन्हा दुसरं लाईटीचं बोर्ड वगैरे आपलं सगळं कसं व्यवस्थित ठेवलं.
नाही.
इथं बॉक्स असं व्यवस्थित लावलं आज जिथलं तिथं. स्टोरूम धुलं, स्टोरूममधली घाण वगैरे काढली सगळी. सगळं कसं असं जिथली तिथं. आणि असा छानपैकी एक सोफा लावला आपला.
सोफा लावला.
वस्तू राहिलेत, TV, washing machine.
मोठेच आहे का?
हा म्हणजे पण ते काय लय लय
टीव्ही बघितला ना, टीव्ही तुम्हाला घ्यायचा आहे 65 इंची.
हां
काल त्याची प्राइस विचारली किती, 62,000.
असू दे,
तिथून पुढे घेतला 65,000, 72,000.
असू दे, ती माझी इच्छा आहे.
असं ते काय
मला इथं TV लावायचं, जेवढं माझं बिताड आहे ना तेवढं माझं स्वप्न आहे. आणि आणि माझ्या अनुष्का पाहिलेले असतात ना,
काल बघितला टीव्ही पण
हम्म.
ते स्वप्न बापाचं पूर्ण करणं कर्तव्य आहे.
हा.
आता काय राहिलंय माहिती आहे का, माझ्या अनुष्काचं कपाट आणि एक दिवाण राहिलाय. आणि ती वरच्या मजल्यावर लोणचं संपलं.
हो. <laughs>
आम्ही लोणचं 500 किलो रेडी या, म्हणजे 2.5 लाखाचं लोणचं आणि वरती शिल्लक आहे.
हा.
मग त्याच्यामुळे आम्ही काही टेन्शन घेत नाही. होय अनुष्का, आपल्याला काय करायचं आहे, वर एक कपाट, एक दिवाण आणि मस्तपैकी ही जी रूम सजवायची, बाहुलीसारखी सजवायची.
ते
कशी सजवायची?
इतकी पण नाही सजवायची थोडी.
छानपैकी. आणि ती
पोरी रूम मधनं खाली बी आल्या पाहिजेत.
अशी रूम सजवायची की त्या रूममधनं आमच्या चिवूला खाली चिव वाटलं नाही पाहिजे. चिऊ घरात हाय का नाही,
हा, चिऊला पप्पांनी जेवायवर नेऊन दिलं पाहिजे.
हा अशी मस्त चिऊची रूम बनवायची. काही काही द्यायची चिऊ तुला रूम?
होय चिवा,
नको, वरचीच बरी.
मग वरचीच बरं आहे, ठीक आहे. तर आम्हाला वरचीच रूम द्यायची आणि मस्तपैकी द्यायची. तर चाललंय तुमच्या सगळ्यांच्या.
आमची रूम आहे ती.
बरं भाई, तुमची रूम आहे तर चला.
हात काढ.
व्यवस्थित व्हायला लागली.
व्हायला लागली. गाडी पण घेतली बरं का ह्यांना.
मला एक गाडी पण घेतली, FZ घेतली, सेकंड घेतली, छान गाडी घेतली आहे.
हो, त्यांना तीच आवडलेली.
पण मला FZच आवडायची. कसं बुरकीरनं जाता येतं, बुरकीरनं येता येतं. अश्विनीला वाटत होतं की माझा नवरा गाडीची लय शायनिंग मारतो. पहिली माझ्याकडे गाडी होती, मी लय ताणायचो. नाही
नाही, लय टुकारपणा करू नका, तेवढं सांगायचंय तुम्हाला.
तसं नाही. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का म्हणजे
म्हणजे मला नव्हती आवडत, पण त्यांना त्यांचं ती ती इच्छा असतीच ना, ती दोन दोन वेळा बघायला गेलो, त्यांना तीच गाडी आवडायची, तिथंच जायचं तिथंच जायचं म्हणलं.
कसं आपल्या दारात आपली लक्ष्मी आणायची व्यवस्थित, तर गाडी व्यवस्थित नीट केली पाहिजे. म्हणजे कसं FZ आहे, शेवटी गाडी मी घेतली, तिला 5-6 हजार रुपये खर्च केला गाडीला. आणखी नवीला 1.5 लाख रुपये जास्तोर ही गाडी जर 50,000 रुपयामध्ये जर चांगली कंडिशन होऊन आणि आपल्याला मोहरं फोर व्हीलर घ्यायची मित्रांनो. आपलं स्वप्न चांगलं आहे, म्हणजे आपल्याला चांगली फोर व्हीलर घ्यायची. पण एक स्कूटी हिला दिली तर मला टू व्हीलर इकडं तिकडं जायचं म्हणलं नाही लागते पुण्याला, ह्याला मला जायला लागतं, इमर्जन्सी कामही आले.
लगीन कार्य
मग त्याच्यामुळं ठरलं आमचं. मग गेलो.
हे हात नाही हातोड आहे.
बरं थांब ना 2 मिनटं, एवढी मरते होय लगेच.
<laughs>
मग आमचं ठरलं, दिलं, मस्तपैकी गाडी घेतली, नीट करायला लावली.
घेतली आता झालं.
आता अनुष्काची अश्विनीची स्कूटी नीट झाली. आता बाहेर जी दारात गाडी आहे अनुष्काची आणि चिऊची, तिचं पण काम एवढ्या 8 दिवसाच्या क्लिअर करून, कलरिंग करून वगैरे सगळं करून घेतो.
अनुष्काची
म्हणजे आपली सगळी कामं रांकीला लागली, एकदम व्यवस्थित लागलं.
लागली. हा, पुढचा बिझनेस आहे की अजून आपला.
आणि मोरचा बिझनेस आहे, त्याचं नियोजन प्लॅनिंग
आणि सगळं म्हणजे हे लोणच्याच्या ह्याच्यावर चाललंय आमचं. म्हणजे कसं झालं माहितीये का, ह्यांचं काम आता महिना झालं हे आहे तर इकडं तिकडं म्हणजे घरीच आहे इथं.
नाही. कसं झालं हे सगळं लोणच्याच्या जीवावर चाललंय, माझ्या जीवावर काही नाही चाललं.
म्हणजे चाललंय ते सांगा.
माझं माझं काय ह्याच्यात ही नाही.
एक महिना झालं म्हणजे हे घरीच आहे तर कामाचं पैसे असं नाही तर.
अगं बाई, मग मी कामावर गेले, मी
आणि आमचं गुंतलेलं पैसे आमचं सेफ राहिलेत ते अजून, आहे का नाही?
<laughs> लय पैसे येत. म्हणजे काय झालंय, एक 2 लाख रुपये आहेत, पण तिथं आम्ही जाऊ शकत नाही, काढू शकत नाही.
गुंतलेलं पैसे आहेत अजून, म्हणजे ते सेफ आहेत ते.
गुंतलेले आहेत, पण ते आम्हाला काय झालंय, त्या पैशाची आठवण पण येईना खरं सांगायचं तर.
हम्म. नाही, लोणच्याने चांगलं केलं भारीच मग.
म्हणजे लोणच्याने म्हणजे एखाद्या गोष्टीतून आपल्याला पैसे मिळतात आणि आपण जर इवालो की नाही माझं पैसे झालं नाही, असं नाही.
हम्म.
पैसे छानपैकी झालं, मस्तपैकी झालं.
चांगलं झालं. कलरवाल्यांचं ह्यांचं पण देणं होतं.
आपलं कलरचं काम झालं, लाईटीचं कलर, लाईटीचं पेमेंट दिलं, थोडं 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 सगळ्यांचे पेमेंट देणे बाकी होती.
सगळं मिटतला आलं सगळं.
हां, हेचं त्याचं थोडंफार चवचाव असतं डोक्यामागे एकट्याच्या. कार म्हणलं, परपंचा म्हणलं की लय टेन्शन असतं.
<laughs>
बायकोला काय सांगून उपयोग नसतं, लपडी लय असतात, पण पण जे जे त्यालाच माहिती असतात.
लय असतात का? लपडी लय असतात. <laughs>
हा सांगायचं
आणि त्याला ज्याची त्याला माहित असतात.
असून दे, माझी लपडी लय आहेत. हां, तुला समजायचं तसं समज ग बाई.
<laughs> लपडीला.
अगं माझ्यासारखा सज्जन नवरा तुला कुठेच गावायचा नाही.
मग मी कुठं काय म्हणते?
हं.
मी बी सांगते तुम्हाला लपडीला असतात असं मी सांगते तुम्हाला.
ती विपरीत बुद्धी विनाशकारी. जाऊ दे, कसं एखाद्याच्या नादी लागणं, पण कसं सभ्य नवरा गावला, गरीब नवरा गावला की त्याला कसा मारायचा.
हो की गरीब नवरा. होचू इकडे. पप्पा गरीब आहेत का ग?
नाही, हा हाय तो की.
तुझ्यासारखं ना? इकडे येतो. कोणासारखं आहे पप्पा?
माझ्यासारखं.
गरीब ना? आणि मी ना अनुष्का आगाव आहे ना?
चला असं
हा लय आगाऊ या.
चला आपलं आता फक्त चारच गोष्टी महत्वाच्या आहेत.
या ना इकडं.
अनुष्काचा बेड, कपाट,
तिथं का मग नाव घेता या?
चिऊचं कपाट, बेड, चिऊचा TV आणि TV unit, आपलं किचन ट्रॉली अश्विनीची.
ती मी पुढच्या वर्षी करणार.
<laughs>
माझं लोणचं विकलं ना पुढच्या वर्षी.
Washing machine.
Washing machine, AC आणि किचन ट्रॉली हे पुढच्या वर्षी तीन गोष्टी करणार मी.
हां. अगं आता ती दुसरा बिझनेस चालू झाला की अश्विनी पळत होईल.
उन्हाळ्यात. ती वय ती हाय नियोजन त्याचं.
हां.
काय करायचंय ती सांगे पुढं.
कशाच त्या बिझनेसचं होय करायचं की चालू.
म्हणजे बिझनेस करायचा पण त्यातून येणाऱ्या इन्कमचं काय करायचं ती सांगूया पुढं.
आपण त्याची झाडं लावणं, मोरचा बंगला उभा करणं, बिझनेसचं टेक्चर उभं करणं, हां, पोरींच्या अकाउंटवरून थोडंफार सेविंग करणं, हां, लय गोष्टी आहेत.
काम लय येतं तशी पुढं.
आणि तिकडून आय आली, आय ये.
दार लावूनच बसते ती, माणसाला वाटावं की घरीच नाही ती.
अगं लय माशात मध्ये तिथे
माशा माशा.
माशा लय आहेत.
तुझ्यासोबतच.
तुमच्या घरी माशा आहेत का?
मग काय उघडं राहिलं का ना, माश्या चौकडच आहेत आता, पालखीच्या मार्ग मासे येणार.
मग ती गोंग गोंग घरात माशा म्हणले कसं वाटते हे असं चिडचिड
हां.
नाही ना, स्वच्छ
चिडचिड होत ना.
चला तर आई कसं वाटतंय कपाट, दिवाण दिवाण कपाट कसं वाटतंय?
पाहिजे, करमतंय आपल्या घरात. हा बघितते की आता मी बघायचं आली का
सकाळ धरून आली नाही तर दोघं पण, रेशमा वहिनी आहे ना, आणि तू येऊन बघून गेली पण रेशमा वहिनी तर फिरकलीच नाही.
आणि मी
हा, तिचं काम चाललंय.
मस्त काम आणि गबाळ काय केलं?
बक्की कसं ठेवलंय?
भरलं की सगळं.
अगं त्यातच ठेवून दिलं.
मस्त
मध्ये ठेवलं.
मस्त. बक्की कसं ठेवलंय त्याच्या.
नाही ठेवलं.
मग काय कपडाची दलिंद्री सारखी नाहीच त्यात.
भरलं सगळं. कपडे ना,
काय आहे तर कुठं ठेवायचे कपडे?
कपड्याची लय लय हाल व्हायचे.
मला असलं बार काय आणायचं.
उघड की, उघड की.
जरा तो उघडा की.
7,000ला भेट.
हा, उघड उघड उघड. मस्त.
7,000ला भेटतात ते.
होय.
आणले बघ बाहेर दुसरे.
छान साड्या पिड्या ते हे आणलं ना.
हा सगळं आणलं. कसं बसलं?
छान बसलं की.
जाऊन दे, हवस होती अश्विनीची, एकदाचे झाले.
अरे कसं असतं, अंगात असन हिमत तर करीन गमत माणूस.
हा येऊ. हा
हा, कुठली गोष्ट गाडी नेले होय कुठून मी.
जा नेहल्या त्यांनी गाद्या, त्याच्या गाद्या होत्या त्यांनी नेहल्या.
नाही आल्या.
बरं, इतके दिवस तुला वापराय कोण देत रे?
त्या दिल्या की तुला.
हा, त्याच्या गाद्या
अयो, तो आणलं बाई, मी रात्री आली असती रे, रातभर झोप नाही.
ते आमचं आहे.
पण तरी नेला असतो नको, लाईट नाही त्या कुपीत आणि मरायला लागली की अख्खी रात उजाडली मी अण्णांनी.
मच्छर.
मच्छर
आम्ही पण काय केलंय, आम्हाला माहितीच नव्हतं हे आहे म्हणून त्याच्यात ठेवलंय.
आता गबाळात घावलंय ती, माशांसाठी काढले आम्ही.
असं ते.
मच्छर बी मरतात ना
हो.
हो, मच्छर.
आता संध्याकाळी नेते मच्छरचा जाळच करते.
बर.
नाही ना, ती फास्ट कार्ड पेटवायचं त्याच्यामुळे
फास्ट कार्ड एक आणलं ना, पेटावलं ना, तुला आणून देतो, थोड्या वेळाने आणणार
हाय का?
ज्ञान कुठं आहे की त्या ड्रावर मध्ये ठेवलंय तिने.
आहे.
नाही त्यात बी.
बरं, असू दे. तर कसं वाटलं आहे? छान झालं ना?
हा, एकदम भारी झाला आता बघ बरोबर बी हे.
लाईटी आणल्या ह्या रात्री 5,000च्या अजून.
5,000चे लायटिंग आणलं तरी 3-4 लाईटी बसवायच्या राहिल्यात.
कवा? म्हणजे आज बसवले ते, आज बसवलेच ना ते.
बसवल्या नव्हत्या.
ना ते हे कोण एक अशा.
रात्री आणल्या त्यांनी, कुरिअरला गेलो, कुरिअर टाकलं,
ते अंधारातच तरी मी म्हणायची हे आज दिसतंय उजेड म्हणजे.
लाईटी घेतल्या आणि मग माघारी आणून ह्यांनी रात्री 12 वाजता जोडल्या तरी बाथरूम कडच्या राहिल्या.
हा, 12 वाजेपर्यंत लायटिंग जोडलं इकडंच.
होय, असं
असं म्हणजे नॉर्मल उजेड कसं दिसतं.
नाद लागला म्हणजे लागतो माणसाला. केलं पाहिजे एक हे बी आणलं होय तो.
छानपैकी. बेडशीट वगैरे सगळंच आणलं.
बाथरूम कडच्या राहिल्यात की लाईटी.
बाथरूम कडले हे सगळ्या लाईटी आणल्यात.
हे जर मिळलं का?
नाही, आणलंय आधीच.
आणले का?
चला तर बाय करा सगळेजण. कसा व्हिडिओ वाटला नक्की
सगळी
Bye bye, good night,
सांगा.
bye, सगळी बाय, सगळी bye.
take care, bye bye.
आता आम्हाला मोटर चालू करून द्या चला.
नाही, आर्टिंगच नाही.
अरे तुझं पाणी भरलं ना, आमचं पाणी आम्ही कुठवर हिरीला जायचं.
वायर जय.
जोडलेले की सकाळी.
वायर जय पुन्हा.
हो, तिकडं गुरांच्या ह्याच्यात मी बायला आवाज देऊन सांगितलेलं पाणी.
हो, जोडलेलं.
तर लाईटच गेली की टिपका नाही पडला.
<coughs> बरं, बघू जोडू.
तुझं मला तिथं भांडी घासाय पाणी लागतं त्या.
चला बाय.